हो नमस्कार मी ए पी आई वसंत पवार भद्रकाली पोलीस स्टेशन नाशिक शहर आमच्या पोलीस ठाण्याआधीमध्ये दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी इसमनामे पांडुरंग पांड्या शिंगाडे याचा पंचिल नगर या ठिकाणी खून झाला होता सदरचा खून हा तीन इस्मानी मिळून केला असल्याचे निष्पन्न झाले होते त्याप्रमाणे आम्ही सदर आरोपी शोध घेतला असता त्यातील आरोपीनामे कैलास गायकवाड याने त्याच्या इतर दोन साथीदाराच्या मदतीने सदरचा सा खून केल्याचे निष्पन्न झाले होते त्याप्रमाणे आम्ही मिळेल त्या माहितीच्या आधारे व टेक्निकल अनालिसिस करून आरोपीचा शोध घेतला असता सदरचे आरोपी आम्हाला काल दिनांक सहा सात दोन हजार चोवीस रोजी सातपूर परिसरामध्ये मिळून आले त्यांना पोलीस ठाणे सांगून त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यातील एक <सवतिति> आरोपी हा अल्पवयीन असल्याचे निष्पन्न झाले आहे त्यामुळे त्याची रवानगी आम्ही बाल सुधार सुधारगृहामध्ये केलेले आहे बाकीचे दोन आरोपींना आम्ही कैलास गायकवाड व हृतिक गायकवाड या दोघांना अटक करण्यात आलेले आहे त्यांनी सदर खून केल्याचे कबूल केलेले आहे सर खून करायचं कारण काय होतं कशावरून हत्या करण्यात आली हत्येचं कारण म्हणजे यातील जो मयत आहे तो आणि हे जे आरोपी आहेत हे सगळे पूर्वी एकामेकाचे मित्रच आहेत एकाच परिसरात राहणारे आहेत परंतु जो मयत आहे तो थोडा त्यांच्यापेक्षा वयाने मोठा असल्यामुळे यांच्यावर दादागिरी करायचा नशा वगैरे केल्यानंतर दारू आरोपी त्यांना मारहाण करायचं नेहमी त्यामुळे यांचा त्याच्यावर राग होता आणि त्याच रागाच्या भरात त्याने त्या दिवशी त्याचा झोपलेल्या परिस्थितीत खून केला ज्या दिवशी हत्याची घटना झाली त्या दिवशी त्याचा मोठा भूमी झोपलेला होता त्याचा मोठा भाऊ शेजारी होता त्याच वेळेला त्याने मागील खिडकीमध्ये दरवाजा नाही त्या खिडकीतून येऊन त्याला मारण त्याला मारून म्हणजे कोयत्याने वार करून मारलेला आहे भाव त्याच्या शेजारीच होता भावाला काही त्याने काय मारहाण केले नाही